उधार दिलेले पैसे परत मिळत नाही तर करा हे ज्योतिष उपाय. एखाद्या गरजूला मदत करणे किंवा कोणाकडे मदत मागणे या दोन्ही गोष्टींमध्ये काहीही नुकसान नाही. पण बरेचदा असे घडते की बराच वेळ झाला तरी ना पैसे परत मिळतात ना दुसऱ्याचे पैसे परत करता येतात. या समस्येवर मात करण्यासाठी आज आम्ही तुम्हाला काही ज्योतिषीय उपाय सांगणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला अडकलेले पैसे परत मिळण्यास मदत होईल. जाणून घ्या कोणते आहेत हे उपाय. गणेशाची पूजा. जर तुम्हाला तुमचे पैसे परत मिळत नसतील तर दररोज गणेशाची पूजा करा. असे म्हणतात की दररोज श्री गणेशाची पूजा केल्याने तुमचे थकीत पैसेही परत मिळतात आणि जर तुम्ही कोणाकडून कर्ज घेतले असेल तर तेही हळूहळू फेडू लागते. जर तुम्हाला तुमचे पैसे परत मिळत नसेल तर तुम्ही दररोज दुर्गा सुक्ताचा जप करावा. हनुमान पूजेशी संबंधित हा उपाय. एखाद्याला दिलेले पैसे परत मिळवण्यासाठी हनुमानास लाल वस्त्र अर्पण करा आणि मोहरीच्या तेलात सिंदूर मिसळून लावा. तुमचे पैसे परत मिळण्यासाठी तुमच्या कुलदेवता आणि देवीची पूजा करा. तुमच्या कमाईतील काही रक्कम धर्मादायासाठी बाजूला ठेवा. जर पैसे वर्षानुवर्षे देय असतील, तुमचे थकीत पैसे वर्षानुवर्षे परत मिळत नसतील तर हा उपाय तुमच्यासाठी प्रभावी आहे. दररोज स्नानानंतर गायत्री मंत्राचा किमान 108 वेळा जप करावा. असे केल्याने तुम्ही तुमची थकबाकी परत मिळवू शकता किंवा हळूहळू पैसे मिळवण्याचा मार्ग सापडेल. याशिवाय श्रीसुक्त मंत्राचा जप केल्याने उधार घेतलेले पैसेही परत मिळू शकतात. याशिवाय 40 दिवस सतत हनुमान चालिसाचा जप केल्याने तुमच्या घरात सुखसमृद्धी नांदेल आणि धन परत मिळू शकते. लाल तिखट आणि सिंदूर उपाय. असे म्हटले जाते की सूर्यदेवाला सत्तेचा कारक ग्रह मानले जाते आणि त्यांची पूजा केल्याने मान आणि संपत्ती मिळते. रोज स्नान झाल्यावर तांब्याच्या भांड्यात लाल मिरची आणि सिंदूर टाकून सूर्याला अर्घ्य द्यावे. हा उपाय केल्याने तुम्ही दिलेले पैसे परत मिळतील.